ही राजधानी आहे संपूर्ण पुरंदरची, सासवड ही राजधानी आहे. पण एका कुटुंबाला वाटते माझंच सगळं काय, आणि म्हणून घराणेशाही तोडली पाहिजे. सर्वसामान्य घरातली पोरं मी सगळी दिलेली आहेत, सर्वसामान्य घरातली, सर्व जाती धर्माची, या सगळ्यांना भरघोस मताने, रेकॉर्ड ब्रेक अशा मताने निवडून द्या. आणि पुढे आता सभा होतील मोठ्या, पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की घराघरातून जा. पन्नास वर्ष ज्यांना सत्ता दिली त्यांच्याकडून काही हो झालं नाही, धड पाणी नाही, धड गटर नाही, मुलांना शिक्षणाच्या चांगल्या सुविधा नाही, आरोग्यासाठी काही सुविधा नाही. मी प्रयत्न केले अनेक हे रोड, आता सचिनने सांगितलं जवळजवळ बारा कोटी रुपये मी रोडसाठी दिले.